भारतीय संस्कृतीची भुरळ जगभरात अनेकांना आहे. या संस्कृतीला जवळून पाहण्यासाठी जगभरातील लाखो पर्यटक दरवर्षी भारताला भेट देतात. भारतीय सिनेमा, नैसर्गिक सौंदर्य, ऐतिहासिक वारसा, वास्तू इत्यादी अनेक गोष्टी ह्या पर्यटकांच्या आकर्षणाच्या केंद्रस्थानी असतात. या सगळ्यात एक दुर्मिळ आणि सोशल मीडियामुळे जगभर प्रसिद्ध झालेली गोष्ट म्हणजे pregnancy tourism. आता ह्या pregnancy टुरिझममध्ये परदेशी गर्भवती महिला आराम करण्यासाठी येत नाही, तर या ठिकाणी परदेशी महिला गर्भवती व्हायला येतात. आता हा प्रकार ऐकून डोक्याला मुंग्या आल्या ना? का नाही येणार? अहो येणारच. एकांतात करायच्या गोष्टी कोणी असं पर्यटन करून गावभर दौंडी पिटवतंय होय? पण ते जाऊ द्या. पण नेमका विषय काय आहे, ते गाव नेमकं आहे कुठं आणि त्या गावात असं काय आहे ज्यानं साता समुद्रापार राहणाऱ्या तरुणींना भारतातील त्या गावाची भुरळ पाडली, याची सविस्तर माहिती पाहूया ह्या व्हिडिओमध्ये. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल आणि तुम्ही बघताय vedh.com हा यूट्यूब चॅनल. तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा. असाच दमदार व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी आणत राहू. तर मंडळी, Ladakh च्या राजधानी लेहपासून 160 किलोमीटर अंतरावर बियामा, गारकोन, दारचिक, दाह आणि हनू ही गावे आहेत. यांना आर्य व्हॅली म्हणून सुद्धा ओळखलं जातं. या व्हॅलीत ब्रोकपा जमातीचे लोक राहतात, जिथे मिळून सुमारे 5000 लोक राहतात. Ladakh च्या भागात राहणारी लोक आपण ब्रोकपा या खास समुदायाचे शेवटचे वंशज असल्याचा दावा करतात. ब्रोकपा म्हणजे अशी लोक जे कुरणाच्या शोधात कुरांसह एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी स्थलांतर करतात. ब्रोकपा समुदायातील लोकांचा असा दावा आहे की ते या जगातले शेवटचे राहिलेले शुद्ध आर्य आहेत, म्हणजे त्यांच्या रक्तात आर्याचा अंश आहे. आता आर्य भारतीय होते की बाहेरून इथे आले होते हा वादाचा मुद्दा आहे. कुणी आर्यांना सप्तसिंधूच्या किनारी राहणारे भारताचे मूळ निवासी मानतात, तर कुणी आर्य हे परकीय असून त्यांनी भारतावर आक्रमण करून त्यांची संस्कृती स्थापन केली असा दावा केला जातो. हे लोक अलेक्झांडर the ग्रेटच्या सैन्याचे वंशज आहेत असंही मानलं जातं. अलेक्झांडर the great जेव्हा भारत सोडून जात होता तेव्हा त्यांच्यातील काही सैन्य भारतात राहिलं होतं आणि त्यांचे वंशज अजूनही भारतात आहेत. तेच हे ब्रोकपा जमातीचे लोक. या शुद्ध जातींना मास्टर रेस असंही म्हटलं जातं. मास्टर रेस म्हणजे अशी लोक जी इतर वंशाच्या तुलनेत स्वतःला उजवे समजतात. त्यासाठी त्या लोकांची उंची, गोरा रंग, निळे डोळे, मजबूत जबडे, प्रखर बुद्धी यांचे निकष यांच्यात आहे असं सांगतात. आणि ब्रोकपा समुदायाच्या मते ह्या निकषावर खरा उतरणारा सध्याच्या घडीला त्यांचाच हा एकमेव समुदाय आहे. ही सगळी वैशिष्ट्य त्यांच्यात आढळतात. म्हणून काही विदेशी तरुणी ह्या लोकांवर इम्प्रेस होऊन अलेक्झांडर the great सारख्या उत्तम शरीरयष्टी, शारीरिक रचना या गोष्टी आपल्याही बाळामध्ये असाव्या, त्यामुळे ह्या विदेशी महिला आर्य व्हॅलीमध्ये येतात आणि स्थानिक पुरुषांच्या साह्याने गरोदर होतात. गरोदर झाल्यानंतर त्या पुन्हा आपल्या देशात निघून जातात. आता ही गोष्ट फार पूर्वीपासून होत असल्याचंही सांगितलं जातं, पण हल्ली सोशल मीडियामुळे ही इंटरेस्टिंग गोष्ट प्रकाशात आली आणि त्यामुळेच हा चर्चेचा विषय बनला. 2007मध्ये चित्रपट निर्माते संजीव सिवन यांची 30 मिनिटाची documentary Achattung baby in search of purity प्रदर्शित झाली होती. यामध्ये एका जर्मन महिलेने कॅमेऱ्यात कबूल केलं होतं की शुद्ध आर्यन स्पर्मच्या शोधात ती Ladakh मध्ये आली होती.
डॉक्युमेंटरीमध्ये ती महिला असंही म्हणाली होती की मुलाला जन्म देण्यासाठी एवढा लांबचा प्रवास करणारी ती पहिली जर्मन महिला नाही किंवा शेवटचीही नाही. या pregnancy tourism मागे एक मोठी यंत्रणा काम करत असल्याचं तिने सांगितलं. शिवाय या कामासाठी या महिला ब्रोकपा पुरुषांना पैसे देतात, त्यामुळे यात काहीच गैर नाही. पण मंडळी, ब्रोकपा समाजाचा खरंच तो DNA मूळ आर्यांचाच आहे का, याबद्दलचा कोणताही ठोस पुरावा अद्याप उपलब्ध नाही. काहींच्या मते आजपर्यंत त्या ब्रोकपा लोकांच्या DNAची चाचणीही झालेली नाही. पण तरीही या महिला इथे निव्वळ त्यांच्यासारखंच बाळ आपल्याला व्हावं या आशेनं येतात. त्यामुळे थोडक्यात काय तर ही अंधश्रद्धा या केवळ भारतातच आहेत असं नाही, या परदेशातही आहेत यावरून सिद्ध होतं. काहींच्या मते pregnancy tourism हा लोकांनी पैसे कमवण्यासाठी तयार केलेला प्रकार आहे. पण हे सगळं खरं आहे की खोटं हे माहीत नाही. पण भारतात अशाही गोष्टी फेमस आहेत हे ऐकून मला मुंग्या आल्या आणि तुम्हालाही थोड्याशा द्यावाशा वाटल्या. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच दमदार विषय पाहण्यासाठी vedh.com हा चॅनल लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.